आहा, सुपर टेस्टी ragada patties बनवून इथे तयार झालेला आहे. रोज रोज नाश्त्याला काय करायचा हा प्रश्नच असतो, पण म्हटलं आज जरा वेगळा स्ट्रीट फूड नाश्ता बनवूयात, म्हणून मग आज मी इथे नाश्त्यासाठी रगडा पॅटीस बनवला आहे. एकदम इझिली आणि टेस्टी असा हा नाश्ता बनवून तयार होतो आणि त्यासाठी लागणारे साहित्य देखील घरात सहज उपलब्ध होणार आहे. चला बोलण्यात वेळ वाया न घालवता पटकन आपण रगडा पॅटीस बनवायला सुरुवात करूया, कारण स्ट्रीट फूड म्हटल्यानंतर लगेच तोंडाला पाणी सुटतं, त्यामुळे पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, Pranita's Recipeमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर Pranita's Recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी तर मी इथे रगडा बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक कप वाटाणे रात्री भिजत ठेवले होते, रात्रभर भिजवून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. आता हे वाटाणे आहेत ना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, रात्री भिजवताना घातलेलं होतं ते. आणि आता मी कुकरमध्ये हे वाटाणे घेतलेले आहेत. यामध्ये घालायचं आहे पाणी, वाटाणे शिजण्याइतपत पाणी घालायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर घालून घ्यायचे आहे आणि हलकेसे ढवळून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती मी तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. आणि कुकर होतो आहे तोपर्यंत आपण पॅटीसची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुलायला द्यायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि तिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. साधारण अर्धा मिनिटभर तरी ही आलं लसूणची पेस्ट आहे ती तेलामध्ये मी ते परतून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये घालूयात उकडलेले बटाटे. मी ते चार बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि हाताने कुस्करून या पद्धतीने मी इथे बटाटे घेतलेले आहेत. आता यामध्ये घालून घेते आहे मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा Chat Masala आणि आता हे ढवळून घेऊया. जर मॅशर असेल ना तर मॅशरने मॅश केला तरी काहीच हरकत नाही, म्हणजे बटाटे एकदम अशी मॅश होऊन जाईल आणि पॅटीस बनवायला इझी होईल. आता हे मी चमच्याने तिथे मॅश करून घेतलेलं आहे. जवळजवळ दोन ते तीन मिनटं छान मी मसाला इथे हा परतून घेतलेला आहे. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आहे आणि गॅस बंद करून घेते आणि हे ढवळून घेते आहे. आणि हा जो पॅटीसचा मसाला मी इथे बटाट्याचा बनवून घेतलेला आहे ना तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच पॅटीस आपल्याला बनवायचे आहेत. तर मी इथे छान कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घेतलेले आहे. आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देते आहे. इथे कुकरही झालेला आहे, बरोबर मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि वाटाणे बघू शकता मस्त शिजले आहे, दाखवते तुम्हाला.
आहा, किती सुंदर शिजले आहेत बघू शकता, छान असे हे शिजलेले आहेत. आता आपण रगडा बनवणार आहेत, तर वाटाणे तर रगडले पाहिजेत ना थोडेसे, त्यामुळे मी चमच्यानेच इथे थोडेसे वाटाणे रगडून घेते आहे. अगदी पूर्ण वाटाणे सगळेच्या सगळे मॅश नाही करायचे, हलकं हलकंसं रगडून घ्यायचं आणि काही वाटाणे अख्खेच राहिले पाहिजे असं ठेवून द्यायचं आहे. आता आपण रगड्याला फोडणी देऊया. त्यासाठी मी ते दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुललं की यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट आहे ती तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातला कच्चेपणा निघून जाईल. आलं लसूणची पेस्ट मी ते जवळजवळ अर्धा मिनिटभर परतून घेतलेली आहे, छान अशी लालबुंद होईपर्यंत. आता घालूयात सुके मसाले, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. आणि आता हे मसाले आहेत ना फटाफट असे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, करपू द्यायचे नाही आहेत. गॅस मी ते लो केलेला आहे. मसाले घालताना कधी पण ना गॅस लो ठेवायचा, त्यामुळे मसाले करपले जात नाहीत. मसाले परतून झाले की यामध्ये आपण जे वाटाणे मगाशी सफेद वाटाणे उकडून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. ढवळून घ्यायचं, पाणी लागेल की नाही याचा अंदाज घ्यायचा आणि त्यानंतरच पाणी घालायचं आहे. मला इथे थोड्याशा पाण्याची गरज आहे, त्यामुळे मी इथे गरजेनुसार थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया, छान ढवळून घेऊया. अजूनही पाणी लागलं तर घालू शकता. आता छान ढवळून घेतलेलं आहे. आता याला एक उकळी काढून घेऊया. इथे मी तीन ते चार मिनटं तरी छान अशी दणकून उकळी काढून घेतलेली आहे. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालते आहे मी इथे. कोथिंबीर घातल्यानंतर छान मी पुन्हा ढवळून घेते आहे आणि गॅस बंद केला तरी काहीच हरकत नाही इथे कोथिंबीर घातल्यानंतर. आणि आपला रगडा इथे बनून तयार झालेला आहे, किती सुंदर झालेला आहे, सुगंध तर खूप छान येतो आहे. आपला इथे रगडा बनून तयार झालेला आहे. यावर मी आता झाकण ठेवते, म्हणजे रगडा गरमच राहील. चला आता पटापट आपण पॅटीस बनवायला घेऊयात. पॅटीससाठी लागणारा आपण मसाला बनवून घेतला होता मगाशी, मी थंड करण्यासाठी साईडला ठेवला होता. छान पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण आपल्याला जेवढे पॅटीस पाहिजेत लहान मोठे त्या साईजमध्ये असे मी मीडियम साईजमध्ये असे पॅटीस बनवून घेते आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असा हा पॅटीस मी इथे बनवून घेतलेला आहे. छान गोलाकार आकार आलेला आहे याला. जर गरम गरम असताना पॅटीस बनवायला घेतलात ना तर ते बटाटे आहेत ना, बटाट्याची मसाला आपण बनवून घेतला आहे ना तो हाताला चिपकतो, त्यामुळे पॅटीस बनवायला कंटाळा येतो. छान असे इथे मी सगळे पॅटीस बनवून घेतलेले आहेत एकसारखे असे, तुम्ही बघू शकता.
आता हे पॅटीस आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मी अगदी म्हणजे कढईमध्ये फ्राय करणार नाही आहे, तर पॅनमध्येच फ्राय करून घेते. शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त तेल लागत नाही त्याच्यासाठी. अगदी मी ते दोन ते तीन चमचे पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे तेल गरम झाल्यानंतरच मी ते हे पॅटीस आहेत ते फ्राय करण्यासाठी ठेवते आहे. एक एक करून चार मी इथे पॅटीस फ्राय करून घेते आहे ॲट अ टाईम. बरं, हे पॅटीस आपण जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा एकदम असे क्रिस्पी वगैरे नसतात, तर ते पॅटीस असतात ते थोडेसे सॉफ्टच असतात. त्यामुळे मी इथे लो टू मीडियम गॅसवरती फ्राय करून घेते आहे. एक बाजू त्याची फ्राय झाली की मी इथे पलटी करून घेते आणि दुसरी बाजूसुद्धा तळून घेते आहे. आणि शक्यतो ना गॅस कमी ठेवायचा, एकदम फास्ट गॅसवरती जर तळायला गेलात ना हे पॅटीस तर ते करपले जातात पटकन आणि करपट वास येतो त्याला. त्याच्यामुळे मीडियम टू लो गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता दुसरी बाजूसुद्धा मस्त अशी क्रिस्पी अशी तळून झालेली आहे. अगदी बाहेरून क्रिस्पी दिसत आहेत पण आतून मात्र ते अगदी सॉफ्टच असे पॅटीस बनून तयार झालेले आहेत. आणि हे रगडा पॅटीसचे पॅटीस आहेत त्यामुळे ते सॉफ्टच असतात शक्यतो. आता इथे गरमागरम पॅटीस आपले बनवून तयार झालेले आहेत. रगडासुद्धा आपला गरमागरम तयार आहे. पटकन सर्व करायला घेऊयात आणि खायला सुरुवात करूया, कारण ह्याचा जो सुगंध येतोय ना तो खूप अप्रतिम येतो आहे. त्यामुळे तोंडाला माझ्या पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे फटाफट खायची इच्छा झालेली आहे. तर इथे मी सुरुवातीला रगडा घालून घेतलेला आहे प्लेटमध्ये, त्यानंतर त्यावर मी पॅटीस ठेवले आणि वरून अगदी थोडासा रगडा घालून घेते आहे. आणि बारीक चिरलेल्या वरून ना कांदा घालायचा आहे. इथे आवडत असेल तर टोमॅटो घातला तरी काहीच हरकत नाही आहे. आणि बारीक शेव आपण जो शेवपुरीसाठी वापरतो ना तो शेव मी इथे घेतलेला आहे. आणि बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालायची आहे आणि यावर आपल्याला चटणी घालायची आहे, ती म्हणजे खजूर चिंचेची चटणी मी इथे घालते आहे. खजूर चिंचेची चटणीची रेसिपी हवी असेल ना तर मी याआधी रेसिपी अपलोड केलेली आहे, ती त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघू शकता. इथे रगडा पॅटीस सर्व करून मी फोटोसुद्धा भरपूर काढून घेतलेत. आता खायला सुरुवात करते. आहा, अप्रतिम झालेलं आहे आपलं रगडा पॅटीस. बाहेर जसं स्ट्रीटवर मिळतं ना तसंच अगदी त्याच्यापेक्षाही सुंदर हे घरच्या घरी रगडा पॅटीस आपलं बनवून तयार झालेलं आहे. अप्रतिम अशी याची टेस्ट आहे. तर माझ्या पद्धतीने ना हे रगडा पॅटीस तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या फॅमिलीला नक्कीच आवडेल. एवढी सुंदर रेसिपी आहे, सुंदर पद्धत आहे आणि अगदी घरात सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येही हे रगडा पॅटीस बनवून तयार होतं. त्यामुळे करून बघा आणि कसं झालं हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.